नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ओव्हरटेक केल्यामुळे राग, गाडी रस्त्यात थांबवून हेल्मेटने मारहाण, ब्रेन हॅमरेज झाल्यामुळे तरुणाचा मृत्यू. महाराष्ट्रात सध्या गुन्हेगारीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत आहे. त्यातच आता खारघरमध्ये एक धक्कादायक घटना घडली. खारघरच्या उत्सव चौकात एका दुचाकी स्वाराला हेल्मेटने मारहाण करण्यात आली. या मारहाणीमुळे त्या तरुणाला ब्रेन हॅमरेज झालं. त्यानंतर त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. शिवकुमार शर्मा, वय 45 असं मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. याचा एक व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. रविवारी 2 फेब्रुवारी रोजी रात्री खारघर परिसरातील बेलपाडा ते उत्सव चौक या दरम्यान दोन दुचाकी स्वारांचे भांडण झाले. सतत ओव्हरटेक करणे तसेच हुलकावणी देणे या क्षुल्लक कारणाने त्यांच्यात वाद झाला. यानंतर या वादाचे रूपांतर मारहाणीत झाले. यावेळी ओव्हरटेक करणाऱ्या दोन तरुणांनी शिवकुमार यांच्या डोक्यात वारंवार हेल्मेटने प्रहार केले. यामुळे शिवकुमार हे गंभीर जखमी झाले. याच जखमी अवस्थेत स्वतः दुचाकी चालवत ते खारघर पोलीस स्टेशनला पोहोचले. खारघर पोलीस स्टेशनला पोहोचल्यानंतर शिवकुमार यांनी घडलेला सर्व प्रकार सांगितला. यानंतर पोलिसांनीही त्याची तक्रार लिहून घेतली. तक्रार लिहिण्याच्या अखेरच्या क्षणी शिवकुमार शर्मा हे बेशुद्ध झाले. यावेळी पोलिसांनी शिवकुमार शर्मा यांना तातडीने रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी शिवकुमार शर्मा यांचा मृत्यू झाल्याचे सांगितले. पोलिसांकडून शोध सुरू. या घटनेनंतर सध्या नवी मुंबई पोलीस हे या प्रकरणाचा शोध घेत आहेत. सध्या पोलीस 22 वर्षीय हिरव्या रंगाचा आणि 25 वर्षीय काळ्या रंगाचा झब्बा घातलेल्या संशयित मारेकऱ्यांचा शोध घेत आहेत. पोलिसांनी या दोघांविरुद्ध हत्येचा गुन्हा नोंदवला आहे. यस न्यूज महाराष्ट्रासाठी रवी बी ढवळे सर, कार्यकारी संपादक, मुंबई.